सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्व आंबेडकरवाद्यांना गांभीर्यपूर्वक आवाहन करतो की भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेलं संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. विरोधक अग्रेसिव्ह झालेले आहेत. म्हणून भारताचं संविधान वाचलं तर आपण वाचणार आहोत, समाज वाचणार आहे, देश वाचणार आहे. आपल्याला समाजाला आणि देशाला वाचवण्यासाठी संविधान वाचलं पाहिजे. याच्यासाठी आपल्या रस्त्यावर येणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. संविधान वाचवण्यासाठी आणि आपला बौद्धांची अस्मिता असलेलं बुद्धगया येथील बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. याच्यासाठी अहमदपूर येथे दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण स्वाभिमानी आंबेडकरवाद्यांना जाहीर आव्हान आहे की आपण या रॅलीमध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो. बस की.